नमः पार्वती पतये हर हर महादेव.
नमस्कार सर.
नमस्कार.
हाय. हे आमचे आई वडील, काही आमचे ब्लॉगर व्लॉगर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. तर नमस्कार मंडळींनो, आपण जात आहोत तुळजा भवानीच्या पावन पुण्य नगरीमध्ये tulajapur येथे. उदगीरमधून 144 किलोमीटर असलेलं तुळजा आपण जात आहोत. उदगीरच्या बस स्टँड पासून ते लातूर, लातूर पासून tulajapur असा प्रवास आपला होणार आहे. आजचा व्लॉग तुळजापूरचा होणार आहे. तुळजाभवानीच्या गाभाऱ्यात आपण दर्शनासाठी जाणार आहोत आणि आज तेथे खूप गर्दी आहे असं ऐकलेलं आहे. तर चला तर मग बघूयात तुळजापूरचा व्लॉग. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्ही उदगीरकर या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असले नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला भेटतील. धन्यवाद. तर मंडळींनो, आम्ही निघालेलो आहोत उदगीरवरून. उदगीरवरून आम्ही जाणार आहोत लातूरला. लातूरवरून आम्ही जाणार आहोत औशाला. औशावरून आम्ही जाणार आहोत tulajapur आणि तुळजापूरहून आम्ही जाणार आहोत थेट अक्कलकोटला. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा आणि आजच्या व्लॉगमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे tulajapur तुळजाभवानीचे व्हिडिओ. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आम्ही उदगीरकर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवर बघायला भेटतील.
काय मोकली वाणी सावधानी वेडियले.
काय मुख लीले वनी सावधानी वेडिले.
काय मोकली वाणी सावधानी वेडियले, सावधानी वेडियले कन्हैया रे कान्हैया रे कन्हैया रे जडले.
मंडळींनो, tulajapur म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील एक महत्त्वाचे धार्मिक क्षेत्र आहे. तुळजाभवानी मातेच्या मंदिरासाठी हे जगप्रसिद्ध मंदिर आहे आणि महाराष्ट्रात हे खूपच प्रसिद्ध आहे. या मंदिराला 3.5 शक्तिपीठापैकी एक devichemandir मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता कुलस्वामिनी अंबाबाई तुळजापूरची तुळजाभवानी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना थेट प्रसन्न होऊन तलवार देणारी ही तुळजाभवानी माता आहे. तुळजाभवानी माते की जय, जय भवानी, जय शिवाजी. तर मंडळींनो, ज्याची आपल्याला आतुरता होती ते ठिकाण म्हणजे tulajapur या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आई राजा उधो उधो, आई राजा उधो उधो, अंबाबाईचा उधो उधो. तर मंडळींनो, तुम्हाला पाहायला भेटत आहे tulajapur आणि tulajapur हे ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील प्रसिद्ध ठिकाण आहे. तर आपल्याला जे दिसत आहे ते आपल्याला गायमुखाचं येथे रांग दिसत आहे आणि आपण गायमुखाचं दर्शन घेण्यासाठी जात आहोत. गायमुखातील हे पवित्र पवित्र स्थान आपल्याला बघायला भेटत आहे. तर मंडळींनो, गायमुखाचं दर्शन घेऊन आपण थेट जाणार आहोत tulajapur म्हणजे तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या गाभाऱ्यात. तुळजाभवानीच्या मंदिरात जाण्या अगोदर गायमुखाचं दर्शन आपल्याला घ्यावं लागतं आणि गायमुखांच्या पाण्याचा स्पर्श करून
अच्छा, इकडून रस्ता बंद आहे.
तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आपल्याला प्रस्थान करावं लागतं. तर मंडळींनो, हे जे दिसतंय आपल्याला ते गायमुख आहे आणि गायमुखाचं दर्शन सर्वजण करत आहेत.
उधय उधय.
वरली.
एक म्हणा तुम्ही हेच म्हणाल का खंडेराय म्हणलं.
आई राजा उधे उधे बोल भवानी माता की जय.